नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत कोकणातील घराघरात वापरली जाणारी आणि अनन्यसाधारण महत्त्व असणारी वस्तू, जी कोकणातील कल्पवृक्ष म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नारळाच्या झाडापासून बनवली जाते. ओळखलं का? हो, जिच्याशिवाय कोकणातल्या गृहिणीचं पानसुद्धा हलत नाही ती म्हणजे झाडू. मालवणी भाषेत सांगायचा झाला तर वाढवण. चला तर बघूया ही वाढवण कशी बनते. सर्वात प्रथम नारळाच्या ओल्या झावळ्यापासून काड्या म्हणजेच हिर काढले जातात. अगदी सहजतेने तुटू न देता नारळांच्या झावळ्यापासून हे हिर म्हणजेच काड्या वेगळ्या केल्या जातात. त्यानंतर धारदार चाकूने प्रत्येक हिर तासून साफ केला जातो. या कामासाठी कौशल्य व सराव अत्यंत महत्त्वाचा असून सराईत हात सफाईदारपणे या काड्या साफ करण्याचं काम करतात. अगदी नजाकतेने चाकू त्या हिरावरून फिरवला जातो व त्या काड्या साफ करतात. त्यानंतर साफ केलेल्या काड्या किंवा हिरांच्या शेंडीची वेणी बांधून माळ किंवा पताका ज्याप्रमाणे गुंफतात त्याप्रमाणे एका रेषेत जोडले जातात. कोकणात घरोघरी या झाडूचा उपयोग केला जातो. झाडूचा वापर सुरू करायच्या अगोदर लक्ष्मी स्वरूप म्हणून तिची पूजा करायची पद्धत आहे. बाजारात आता वेगवेगळ्या झाडू उपलब्ध आहेत, पण कोकणातल्या माणसांची पहिली पसंती ही परंपरागत वापरत असलेल्या नारळाच्या वाढवण या झाडूलाच असते. महत्त्वाचे म्हणजे काही मोजक्याच लोकांना ही झाडू बनवण्याची कला अवगत असून एक परंपरा म्हणून ही कला ते जोपासत आहेत. कोकणातील लोकांच्या या झाडूबद्दलच्या बऱ्याच आठवणी असतील. लहानपणी आईच्या हातातील झाडूचा मार बऱ्याच जणांनी खाल्ला असेल. एक एक हिर व तिची वेणी बांधून जवळजवळ 7 ते 8 फुटाची त्या हिरांची माळ बनवली जाते. या कामासाठी संयम अत्यंत महत्त्वाचा असून कौशल्यपूर्ण काम हे आहे. जवळजवळ 7 ते 8 फुटाची वेणी तयार झाल्यावर नारळाच्याच काथ्यापासून तयार केलेल्या सुमाच्या रशीने तिला बांधण्यात येतं. त्यानंतर ही गाठ घट्ट आवळून झाल्यावर अगदी नजाकतेने या हिरांची माळ गोल फिरवत झाडूचा आकार दिला जातो. हा झाडूचा आकार देताना अगदी ताकदीचा वापर करत दोन्ही हात व पायाखाली ह्या हिरांची माळ पकडून गोल गोलरित्या फिरवलं जातं, जेणेकरून अगदी घट्ट स्वरूपात ही झाडू वळली जावी व जास्त दिवस या झाडूचा वापर करता यावा. कारण जेवढी ही झाडू घट्ट असेल तेवढीच ती टिकाऊ असेल. म्हणून ही झाडू वळण्याचं व घट्ट वळण्याचं महत्त्वाचं काम दोन्ही हातांनी अगदी नजाकतेने करायचं असतं आणि जुनी जाणती माणसं या गोष्टीत अत्यंत पारंगत असतात. पूर्ण गोल फिरवून झाल्यानंतर हळूहळू झाडूचा आकार त्या हिरांना प्राप्त होतो. अतिशय एकाग्रतेने आणि कौशल्यपूर्ण हे काम जुनी जाणती माणसं करतात. म्हणजे परंपरेचा ठेवा जपण्याचं काम ही जुनी जाणती माणसं करत असतात. हिरांच्या मधोमध रशीचा भाग घेऊन एक एक हिर आतमध्ये घेऊन या काड्या किंवा हिरांना व्यवस्थित गुंफून झाडू तयार केली जाते. आणि आता शेवटचा म्हणजे सर्वात महत्त्वाचा भाग, या झाडूची मूठ, म्हणजे मालवणी भाषेत ज्याला मुगडा म्हणतात, ते मूठ वळण्याचं काम असतं. कारण जेवढी मूठ घट्ट असते तेवढीच झाडू टिकाऊ असते. त्या झाडूच्या मधोमध पाळ नावाच्या हत्याराने ठोकून झाडू अशी पसरवून गोल केली जाते. त्यानंतर सुमाच्या साहाय्याने त्या मुगड्याची दोरी वळली जाते. अशा प्रकारे झाडू बनवून तयार होते. बरं का मित्रांनो, या कोकणातल्या झाडूविषयी अगदी झाडून माहिती पुरवण्याचा प्रयत्न केला आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या kokan Nut चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.